पुढच्या घ्या मग. 19.
किसनराव जोरेकर
19 आहे का?
आहेत.
दादा घ्या माईक घ्या मग.
मॅडम, माझं नाव किसन जोरवेकर. मी टाकळी ग्रामपंचायतीचा माजी सरपंच आणि विद्यमान उपसरपंच आहे. माझं वय देखील 74 आहे. आदरणीय मॅडम, आदरणीय आमदार साहेब, या ठिकाणी जे काही तक्रार निवारण सभा आपण आयोजित केली त्या अनुषंगाने मी माझ्या टाकळी ग्रामपंचायत संदर्भातल्या गंभीर तक्रारी यापूर्वी BDO आपल्याकडे, विभागीय आयुक्तांकडे मी केलेल्या आहेत. त्या अत्यंत गंभीर तक्रारी आहे.
सांगा ना दादा पटकन, थोडक्यात सांगा पटकन, खूप लोक उभे आहेत.
त्या त्या माझ्या थोडक्यात होणारे 2-3 मिनटं मला लागतील, कारण त्याच्यामध्ये आर्थिक गैरव्यवहार झालेले, बोगस ठराव झालेले.
पॉईंट नाही सांगा.
मी BDOंकडे तक्रारी केल्या, उपोषणाच्या नोटिसा देखील दिल्या, मला उपोषण थांबवायला लावलं.
चल,
ह्या तक्रारी इतक्या हां,
केव्हापासूनच्या तक्रारी आहेत तुमच्या सांगा. आर्थिक एक काम करा मॅडम, ह्या टाकळी ग्रामपंचायतीचा सगळा इतिहास भूगोल तपासायचाच आहे.
केव्हापासूनच्या?
यांच्या कार्यकाळापासून मागच्या 10 वर्षाचं सगळं ऑडिट चेक करायला लावा, सगळंच. हे सरपंच असतानापासून त्या तक्रारी चालल्या आहेत, लोक यांच्या विरुद्ध करायचं, हे त्यांच्या विरुद्ध, आपल्याला काही यांच्याविषयी कोणाविषयी दोष नाही आहे, पण टाकळीचं लिहा बरं का नोंद तुम्ही जरा. मागचे 10 वर्षाचे सगळे अकाउंट, सगळे ठराव, सगळे 3 लोकांची समिती सदस्य करा आणि ते जरा तपासा बरं का. आत्ताचं पण तपासा आणि मागचं पण तपासा जरा त्याच्यात,
अगदी सूचनेचं मी स्वागत करतो मनापासून मॅडम.
म्हणजे त्यात आउटकम तरी येईल बाहेर काय काय नाही.
मखरा हां बरं का मॅडम, मी स्वागत करतो आमदार साहेबांच्या सूचनेचं. मॅडम, 1/8ला ग्रामसेवक सांगळे या ग्रामपंचायतीचे 2 ग्रामसेवक सस्पेंड झाले, एक सांगळे म्हणून आले. ते टाकळीमध्ये कधी राहत नाही, जाऊन येऊन करतात. आठवड्यातून 1-2 दिवस येतात. दूषित पाण्याचा प्रश्न, लोक मोर्चे घेऊन गेले, ग्रामपंचायतीला कुलूप लावलं. परंतु हां, हो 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 मी टाकलं होतं सगळं.
तुमच्या मला सकाळी व्हॉट्सॲप होतं का? तुम्ही मेसेज केले मला.
तर दूषित पाणी हे रस्त्यांचं आणि बोगस ठराव करून आत्ता 80.
ते 2 मिनटं थांबा. दूषित पाण्याचं कुठे हे कुठे आहे, काय अडचण आहे तिथं?
BR हे कोण
ते पाणी खराब येतं तिथं जरा, काय विषय
रिपोर्ट आली असेल ना यावेळेस MJPची?
काय झालं मी सांगतो तुम्हाला. तुमचा जो DPR तयार झाला होता त्याच्यामध्ये फक्त 10 किलोमीटर. मॅडम हा इतका गंभीर प्रश्न आहे, याची काल सचिव स्तरावर मीटिंग घेतली मी परवा, तिची मिनिट्स तुम्हाला देतो. त्याच्यामध्ये मी भूषण पाटील कोतगावलाही विचारलं फोन करून की बाबा ही योजनेत काय इश्यू होता, मी तिची माहिती घेतली. आत्ता नवीन DPRमध्ये एकूण पाईपलाईन पाहिजे होती त्या गावाला 40 किलोमीटर, DPRमध्ये होती 10 किलोमीटर. तुमची त्या अधिकाऱ्यांना ज्यावेळेस विचारलं तुम्ही हे कसं काय केलं, तुमच्या लक्षात नाही आलं का पाणी पुरवठा योजना एवढं मोठं गाव आहे 10 किलोमीटर कसं काय पाईपलाईन घेतली? तर त्यांनी असं सांगितलं की तुमची पाणी पुरवठ्याची योजना माझ्या माहितीनुसार 2000 कधी झाली होती, 10 का 10ला झाली ना, 12-13ला. त्यावेळेस तिथं रेकॉर्डवर पाईपलाईन दाखवली आहे 4 इंची आणि ॲक्च्युली आहे आता पाईपलाईन 2.5 इंची, म्हणजे 2.5 इंचेस. तर आता हा असा प्रश्न निर्माण झाला की 30 किलोमीटरचा DPRला मंजुरी शासन देत नव्हतं, तर ऑलरेडी 2010मध्ये जर पाईपलाईन टाकली 12मध्ये, तर 10-12 वर्षातच नवीन पाईप कसे देणार? आणि ज्यावेळेस त्यात सी म्हणजे सीला जे होते त्यांच्या सगळ्यांच्या इन्क्वायऱ्या झाल्या त्याच्यात, तर ते मागचं प्रकरण आता उकरण्यात तुम्ही जर इंटरेस्ट असेल तर माझं काही म्हणणं नाही आहे, यात गुन्हे दाखल होतील मॅडम ह्या प्रकरणात. म्हणजे 4 इंची पाईपलाईन दाखवली आहे आणि 2.5 इंची पाईपलाईन आहे, रेकॉर्ड झाले आहेत, सगळं रेकॉर्ड आहे, याच्यात सगळे इन्क्वायरी चालू झाल्या आहेत.
आणि रेकॉर्डेड पण आहे की
मला ही काल मी भूषण
कलेक्टर सांगणार MGP कडची स्कीम आहे ना?
ही आता MGP करता, आता MGP करताय, तेव्हा MGP नव्हती केली ही,
MGPनंच केलेली आहे त्यावेळची बी.
ती त्यावेळेस समिती असायची, पाणी पुरवठाची समिती, त्यावेळेचे ही समितीचा रिपोर्ट आहे.
हां, ते बी. हो हो,
म्हणजे 30 आणि ही टाकळीची ग्रामपंचायत नाही आहे आता, ही शेवटचंच सांगतील आता, ती नगर परिषद होते, तिचा शासनाने आता आदेश केला की प्रस्ताव मागवला तिचा की आम्हाला ही नगर परिषद, ही टाकळी म्हणजे कुठे मॅडम, जिथं माझं घर आहे ना, मी ग्रामपंचायत ह्या ग्रामपंचायतमध्ये राहतो,
सगळ्यात बरं का, खरं म्हणजे मी तक्रार मांडत असताना
म्हणून मग ते 40 गाव आहे, ते काही टाकळी नाही आहे. पण आता दुसरा प्रश्न असा आहे की तुमची मी जी योजना मंजूर केली ना, तिथं तुम्ही मला तिथं 1 किलोमीटरचं हे पण मिळत नव्हतं आपल्याला. शेवटी त्याचं जो ट्रीटमेंट प्लांट होता तो 1 किलोमीटर परत मागे न्यावा लागला, तिथे जागाच देत नव्हते तुम्ही. ते कोणाला माहिती, ते प्रशासनापेक्षा मॅडम इथले इश्यू मला जास्त लक्षात ठेवावं लागतात.
मॅडम जे आमदार साहेबांनी सांगितलं त्याच्या चौकशा झाल्या पाहिजे, याला माझा सपोर्ट आहे. आणि दुसरी गंमत, आमदार साहेब जे सांगतात ती जी काही 21 कोटीची MGPची जी योजना आहे ती जवळजवळ 4 वर्षे झाली, ती जिचा हे होतं किती दिवसात पूर्ण करायची, त्याचे कारण ते शोधतील, चौकशा लागल्या पाहिजे. मी ज्या तक्रारी आहे माझ्या, म्या तक्रारी ह्या की या टाकळी ग्रामपंचायतीमध्ये जे आर्थिक गैरव्यवहार झाले ते तपासामध्ये, हां हो सगळं आणि सगळ्या पुराव्यानिशी चौकशीमध्ये निष्पन्न झाले, कोणी किती फ्रॉड केलेला आहे, काय केलं आहे, निष्पन्न झालं.
झाले सर. सर बोलले की मागच्या 10 वर्षाची करायची, करून टाकू. चालेल,
दुसरं
पुढचं नाव घ्या 20 नंबरचं.
तुम्हाला महिन्याभराच्या आत किती दिवसात देऊ मॅडम यांना रिपोर्ट? 10 वर्षाचा रिपोर्टच बनवायचा आहे टाकळीचा, महिना द्यायचा का?
बरं मी काय म्हणतो, अहो आमदार साहेब आम्हाला
1 महिन्यात होईल व्हिडिओ? त्यांना नका देऊ ते.
तक्रार तर मांडू द्या.
आता झालं ना, आता बघा
नाही नाही, कुठं झालं, ऐकून घ्या तुम्ही, मला तक्रार तर मांडू द्या साहेब.
दादा, एवढं तुम्ही जे म्हटले ना की सगळे ठराव,
तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला सांगतो की 100 लोकांना ऐकून घ्यायचं आहे.
हां हां
तुम्ही मॅडमला सकाळी, तुम्ही असे लोक आहेत की तुम्ही कलेक्टर, CO, मंत्री सगळ्यांशी डायरेक्ट बोलतात संपादक म्हणून, ते संपादक आहे मॅडम.
हां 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 हां
तुम्हाला अनेक प्लॅटफॉर्म आहेत बोलण्याचे, सांगण्याचे.
हां, मग मी इथं बोलू नको का?
नाही नाही, बोलायचं सांगा ना
आपण मुद्दा मूळ मुद्दा मांडले.
इथं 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 जे सांगितलं का तक्रार निवारण करायसाठी, मी या ठिकाणी संपादक म्हणून आलेलो नाही, मी ग्रामपंचायतचा
या समितीमध्ये, ठीक आहे ना.
सर, एक मिनिट.
उपसरपंच, माजी सरपंच म्हणून आलेलो आहे.
दादा, आपण आले, तुमच्या मूळ ऐका ऐका, माझी ऐका आता.
आणि मला ग्रामपंचायत हां
तुमचा मूळ मुद्दा आहे की गावात जे काय ठराव झाले, आर्थिक गैरव्यवहार झालं, बोगस अकाउंट बनले वगैरे, त्याची 10 वर्षाची सर स्वतः म्हणाले की आपण करणार आहोत त्याची चौकशी.
हां
तुम्ही जर म्हणत असेल की मी आता खोलीत जाईल, त्याची आथे वेळ नाही आहे.
आणि दुसरं की शाळेला 1 रुपया देखील गेल्या 2-2.5 वर्षात 1 रुपया देखील शाळेला कुठल्या आराखड्यातून ग्रामपंचायतीने दिला नाही जाणीवपूर्वक, कारण तिथं आमची व्यवस्थापन समिती आहे. आणि अनेक अनेक प्रकारे आता तुम्ही सांगितलं थांबवा, मी तुम्हाला प्रत्यक्ष
खोल तुम्ही काय करा, उद्या माझ्याकडे ZPला या, खोलीत ऐकून घेते तुमचं.
ओके ओके.
ठीक आहे, चला.
20.